महाशिवरात्री निमित्त ब्रह्मकुमारीज इथं सत्य परमात्मा परिचय व बारा ज्योतिर्लिंग दर्शन सोहळा. महाशिवरात्री निमित्त ब्रह्मकुमारीज बस स्थानक परिसर, दत्तवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर इथं सत्य परमात्मा परिचय व बारा ज्योतिर्लिंग दर्शन या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी ते सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान आयोजित करण्यात आला असून सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत दर्शनासाठी प्रवेश विनामूल्य ठेवण्यात आला आहे. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त भाविकांना आध्यात्मिक ज्ञान, परमात्म्याची ओळख तसेच बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन एका ठिकाणी अनुभवता येणार आहे. परिसरात आकर्षक व आध्यात्मिक वातावरणात दर्शनाची विशेष व्यवस्था करण्यात येणार आहे. तसेच सतरा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत राजयोग प्रवचनमाला आयोजित करण्यात आली आहे. या प्रवचनमालेचं सत्र दररोज सकाळी सात ते आठ आणि दुपारी चार ते पाच आणि संध्याकाळी सात ते आठ या वेळेत होणार आहे. राजयोगाद्वारे मानसिक शांती, सकारात्मक विचारसरणी व आध्यात्मिक उन्नती कशी साध्य करावी याबाबत मार्गदर्शन केलं जाणार आहे. सदर कार्यक्रम व प्रवचनमाला सर्वांसाठी खुली असून नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.